चिंचपाडा येथे वाढदिवस सोहळा उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. चिंचपाडा, दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चिंचपाडा गावामध्ये दोन मान्यवर व्यक्तींचा संयुक्त वाढदिवस सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावात सणासारखे वातावरण पाहायला मिळत आहे. माजी नगरसेवक श्री जे एम म्हात्रे आणि एकनाथ बाळू म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त सायंकाळी कमानी समोरील मैदानावर विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. स्थानिक तरुण कार्यकर्त्यांनी तयारीची धुरा सांभाळली असून विविध समाज घटक, ग्रामस्थ आणि मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे उद्योजक श्री एकनाथ बाळू म्हात्रे आणि माजी नगरसेवक श्री जे एम म्हात्रे यांनी सर्व हितचिंतकांना आणि नागरिकांना जाहीर निमंत्रण दिले होते. कार्यक्रमाचे पोस्टर प्रसिद्ध होताच गावात उत्सुकता वाढली होती. दरवर्षीप्रमाणे यंदाही वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक एकोप्याचे सुंदर दर्शन घडले. चिंचपाडा परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. गावातील युवक, महिला मंडळे आणि स्थानिक प्रतिनिधी मिळून हा सोहळा भव्यदिव्य करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. दोन मान्यवर व्यक्तींचा एकत्रित वाढदिवस हा चिंचपाडा गावासाठी एक विशेष ठरणार असून कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी होतील अशी अपेक्षा आहे.